काय झालं, तो ना पुरवठा आहे. त्या उंच तर अडचण जास्त आहे ना, त्याच्यामुळे आता वरती सर ना थांबा लागेल ना.
बर.
त्याला दाखवून द्यायचं ना.
हा,
भेटायचं संकेत.
हा, मोठा आहे.
लय मोठं.
हे काय दिसलं का? हे बघ इथे. हे हे थांब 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 हा, तू बाजून सरक ना, तार इथे.
मोठी बॅटरी मोठी बॅटरी रे. मोठी बॅटरी.
हां, हे इथे बघ,
हो,
दिसलं का?
दिसला का?
हम्म.
अरे, पुढे बघ.
सर,
हा, एक काम करा, मोठी बरणी घेऊन या मोठी.
हा आणता एवढी एवढी सर, एवढी बघा बरं. आधी चालू करा, काढा तुम्ही सर, तिकडे लक्ष द्या.
नाही नाही, मोठी मोठी घरी बाबा. थांब थांब, अरे मी सांगितलं नाही ओढायला. चाललं पाव दिवस. मी सांगितलं काहीच नाही करू, ओढू पण नका आणि काढू पण नका.
बाया पडायची ह्या चेअरवर.
बरं, बरं, बरोबर बरोबर. इथं, इथं, इथं. हा. हे बघ इथे, इथे.
मी एवढ्या जवळ नाही येऊ शकत. येऊ का तिकडं?
हा, ये ना. का तुमचं काही काम नाही का?
हे जाळीच्या खाली आलाय तिची.
हो, बॅटरी वाचवून नको, इकडे पाहिजे बॅटरी माझ्या.
धक. जाळी खाली वाडा सरळ.
जाऊ नको काही. माझ्या तोंड बॅटरी नको काही का? तिकडची बॅटरी माझ्या तोंडावर नको कोणती.
संकेत संकेत.
दिसलं का तुला?
हम्म दिसी काय तोंड तुमच्या पैसे.
ती जाळी धरायची. दिसलं का मग कविता?
हम्म थांबा, उचल वर, उचल वर.
उचल उचल,
थांबा, सोडू नका सचिन, तू जाळी सोडू नको, धरल्यान बरं का रे.
तू जाळी सोडू नको.
नाही सोडणार.
थांबा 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 थांबा, वडा. ए, नको नको नको, ओढू नका ओढू नका, तार लागली त्याला. ए जाळी ओढ खाली पोरा, ओढ खाली, ओढ खाली जाळी.
थांबा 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 थांबा, ठीक आहे ना कविता, जास्त बोलू नको जाऊ. आपण निमोणमध्ये आणि ज्ञानेश्वर अंत्रे यांच्या वस्तीवरती आलो आहे आपण. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की इथे कोंबड्यांचं खुराड आहे आणि खुराड्यांच्या वरती एक जाळी ठेवली आहे आणि ड्रिपच्या नळ्या ठेवले होते या ठिकाणी. तिथे नाग आहे त्यांनी सांगितलं, परंतु या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की तो छोटा नाही तर मोठ्या आकारामधला तो नाग आहे, विषारी वर्गामधला तो साप आहे. आणि खुराड्याच्या वरती जाळी ड्रिपच्या नळ्या असल्यामुळे मध्ये गार असल्याने त्या ठिकाणी कदाचित बहुतेक तो शिकारीसाठी नाही पण शिकार घेऊन त्या ठिकाणी लपण्यासाठी मात्र आलेला होता. आणि कधी कधी अशा प्रकारचे ड्रिपच्या नळ्यामध्ये वगैरे त्या ठिकाणी जर ऑब्स्टॅकल्स असतील, थोडीशी अडगळ जर असेल तर अशा प्रकारचे साप त्या ठिकाणी येऊ शकतात. परंतु इथे तुम्हाला समोर दिसतंय की मोठ्या आकारामधला तो नाग आहे, विषारी वर्गामधला तो साप आहे. आणि नाग जसे आपल्या दिवसा दिसतात तसे रात्री पण दिसतात. नॉक्टर्नल हॅबिटचे ते असतात, म्हणजे संध्याकाळी रात्रीच्या बाहेर निघणारे ते साप असतात. आणि समोर तुम्ही नागाकडे जर पाहिलं तर वारंवार तिची जीभ आपल्याला बाहेर येताना दिसते, तो सारखी एक वारंवार जीभ बाहेर काढतोय, याचा अर्थ तो फुल बाईटवरती त्या ठिकाणी त्याच्याजवळ जर कोणी गेलं ना, अंतर जर ठराविक अंतरापेक्षा जर जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न जर केला तर मात्र त्या ठिकाणी ते चावण्याची शक्यता नाकारता येत नाही, इंटेन्शनल बाईट ते देऊ शकतात. आणि समोर तुम्हाला दिसतंय की नुकतीच त्यांनी काट टाकलेली आणि काट टाकल्यामुळे त्याच्या मानेकडची खालची बाजू मला दिसते का अतिशय चकचकीत आहे. तर याला आपण सुरक्षितपणे घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण रात्रीच्या वेळेस ज्या पद्धतीने तुम्ही असं पाहताय तसं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही.
तिथं त्याला.
तार बघा, तार बघा.
तू उचल, तू उचल आहे.
ए बा, कॅन मध्ये घुसला.
तू बाजूला घे ना तू.
थांबा थांबा थांबा, त्याला बाहेर येऊ दे.
त्यामध्ये पाणी होतं का?
औषध नाही ना?
नाही नाही.
घ्या तिकडं उजेडा.
तो मोठा बिग साईजचा आहे ना.
हो, सचिन, मला माहिती आहे काय
अरे बाजूला.
कळलं ना, जा पुढे चल.
हम्म. मागणं नाही घेता येणार मला उलट.
हां तेच ना.
गाय दे रे.
घ्या इकडं.
बाबा बाजूला ना तुम्ही.
तर का बाबा
होय बाबा, म्हातार काय आता काय
बिझी सगळं.
आता काय असं नाही.
कसं होतं?
म्हणजे भारी ना.
काय करता तुला? जाऊ द्या.
त्याला विचार चालेल का? हो, काय बरी चालेल.
हातात ते बघ.
पुढे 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 मागवा मागवा मागवा.
ते जा.
फॅनवर कर. आता काय अडचण नाही, आता काय नाही. ते सगळं काय चालायचं नाही.
समोर तुम्हाला दिसतंय इथे की त्याला ताब्यामध्ये घ्यायचा प्रयत्न केल्यानंतर चिडला येतो आणि चिडल्यानंतर ते आक्रमण याच्यामध्ये असतं, शेपटी मागच्या बाजूला वळतात आणि फण्याकडचा भाग बऱ्यापैकी वरती उचलून आपल्यावरती ते आक्रमण करू शकतात. तर समोर हालचालल्यानंतर बराच काळ ते एकत्र बसू शकतात. याला आपण सुरक्षित घेऊन आलं नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण जसं व्हिडिओमध्ये बघता असं कोणी सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही.
मग शिकावं लागेल
नाही नाही तसं नाही, पण तुम्ही म्हणजे ना ते नका एक जाग्या.
त्याचं. ते माझ्या हालचालीवर त्याचं लक्ष केंद्रित करून ठेवलंय ना, तेव्हा ती ते एवढी गाड सोडणार नाही तू लवकर.
हा आता समजते.
निम्मा निम्माच बसेल, निम्माच बसेल त्याच्यात. एखाद्या म्हणा दुकान
हा काय काम कामाला गेलं?
या ठिकाणी आपल्याला किट नाही आहे, तर आपल्याला या ठिकाणी बरणीचा वापर करावा लागतोय, कारण दरवेळेस आपल्याकडे किट असेल असं नाही आहे. तर आपण त्याला बॉटलिंग करू व्यवस्थित आणि नंतर निसर्गामध्ये त्याला सोडून देऊ. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही असं पाहता की घराच्या आसपास ज्या ठिकाणी कोरड्यामध्ये होता तो, तर अंड्यावरच्या कोंबड्या आहेत त्या, आणि अंड्यांचा वास आणि कोंबड्यांची जी विष्ठा असते त्या विष्ठेमुळे तिथे सरडे येतात, पाले येतात, उंदीर येतात आणि नेमकं सापाने त्यांचं सहज खाद्य त्या ठिकाणी उपलब्ध होतं, म्हणून अशा प्रकारचे साप तिथे येतात. दोष त्या सापाचा नाही किंवा त्या प्राणीचा नसतो, परंतु त्यांचं खाद्य त्यांना सहजपणे तिथे मिळतं म्हणून ते तिथे येत असतात. त्याला आपण सुरक्षा घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. आणि आपल्या इकोलॉजिकल सिस्टममध्ये किंवा आपलं जे अन्न साखळी म्हणतो आपण, फूड चेन ज्याला म्हटलं जातं, अन्न साखळीतला अतिशय महत्त्वाचा तो प्राणी आहे. आणि अशा प्रकारचे साप जर आपण, मी उलटं बोललो आता व्हिडिओमध्ये, जेवढे साप मानवी वस्तीमध्ये जास्त असतात तेवढं माणसाचं आरोग्य चांगलं असतं आणि जेवढे साप कमी होतील तेवढं माणसाचं आरोग्य अतिशय त्या ठिकाणी खराब होऊ शकतं. कारण हे जे सगळे साप आहेत हे सगळे मुख्यतः उंदरांवरती गुजराण करणारे प्राणी आहेत आणि अशा प्रकारे उंदीर खाल्ल्यानंतर मानवी वस्तीमध्ये अशा प्रकारचे साप येतात, ते उंदरांची संख्या खूप कमी करण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्याला जे वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन होतात त्यापासून रोखण्यासाठी हे काम करत असतात.
काय शब्द बसला
यांची संख्या जर खूप कमी झाली तर त्याचा वाईट परिणाम माणसांवरतीच होणार आहे, म्हणून आपल्याला साप त्या ठिकाणी वाचवायला लागतात. याला आपण सुरक्षा घेतोय ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. पण पुन्हा एकदा सांगतोय की व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा, फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा किंवा असे व्हिडिओ बघून त्याला पकडण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही.
पकडलं सर. सर लागला सराचं आयुष्य जाईल. सर पकडले. मग आपल्या आता सर मग शाळेत होते एकनाथ ते आपल्या एकनाथ ते
बरं चेपली सचिन ती.
मग पणा करून इकडं आपलं.
सर
व्हिडिओ बंद.
आता जाणार नाही.
त्याला बरणी जरा पातळ झाली.
हम्म.
हा ना, मला काय माहिती म्हणजे अं, घरात होती ती खाली करून आणली हो.
अरे ते हां हां.
उदबत्ती उदबत्ती आणली. गेले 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 सरांनी बरोबर केलं बरोबर.
उदबत्ती बारीक उदबत्ती पेटून दे.
साईज कमी झाली. आयला छातीत धडधड होती, सरांना मारावं लागेल हो.
तोंडवर येते.
पाय आता ए येड्या सन्मती यांना कोण ओळखीत नाही महाराष्ट्रात. त्यांना कुऱ्हाड्यामधून आजगर एवढा पकडला होता माग.
हे आला मग.
आपल्या शाळेमध्ये त्या- त्यांचा मुलगा माहिती नाही तुला?
हा हा मग तेच आहे.
मग कोण आहे दुसरे कोण आहे?
हे आणि दरवाजा बरं काय अडचण नाही. अरे का आता काय?
अं, या ठिकाणी दिसतंय तुम्हाला माझ्यासोबत या ठिकाणी ज्ञानेश्वर आंत्रे त्यांची वस्ती, ज्ञानेश्वर आंत्रे आणि हे नामदेव घुगे आणि त्यांची सगळी इथे वस्तीवरती राहणारे निमोणमध्ये हा भाग मोडतो.
नामदेव गोगे.
आणि थोड्या वेळापूर्वी आपण अ, प्रयत्नपूर्वक त्या खुराड्याच्या हा नाग आपण सुरक्षितपणे ताब्यात घेतला आहे. आणि मानवी वस्तीमध्ये अशा प्रकारची साप जर आली तर मानवी वस्तीमध्ये साप आल्यानंतर सापाला वाचवणं आणि माणसाचे जीव वाचवणं दोन्ही महत्त्वाचे आहेत आपल्याला. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांच्या मदतीने त्याला आपण सुरक्षितपणे घेतले ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण मानवी वस्तीमध्ये असे साप निघाले तर रात्री अपरात्री कोणी त्यांच्या मदतीला येत नाही आणि असे मदतीला कोणी जर आलं नाही तर त्या कुटुंबाची काय अवस्था होईल हे आपण काही शब्दामध्ये सांगायला नको. म्हणून या ठिकाणी सगळी ही टीम आहे, या ठिकाणी दिसते तुम्हाला. या नागाला आपण सुरक्षित घेतले ताब्यात, नंतर निसर्गामध्ये आपण त्याला सोडू. ज्ञानेश्वर आंत्रे निमोण यांच्या राहत्या घराजवळ आपल्याला जो नाग सापडला होता या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.